हॅलो अंकिता ताई, माझी ताई कडून मला शंभर रुपयाचं आणि माझ्या भावाला पकवाजवादकाला शंभर रुपयाचं पारितोषिक असं मिळालेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. दीपक तांबे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा आभार मानतोय. हे भजन पूजन नामस्मरण कोणामुळे चालू आहे तर त्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. त्यांच्या अक्षरा अक्षरामध्ये अर्थ दडलेला आहे, तो सांगण्याचा प्रयत्न करतोय. छ म्हणजे छत्तीस हत्तींचा बळ असणारा, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारा, प म्हणजे परत माघारी न फिरणारा, ती म्हणजे तिन्ही जगामध्ये वावरणारा तो छत्रपती, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वासनेच्या आहारी कधी न जाणारा राजा, जी म्हणजे त्या जिजाऊ मातेचा पुत्र तो शिवाजी, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारा, रा म्हणजे राज्याचा हितचिंतक, जी महारा ज म्हणजे संपूर्ण जनार्दनाचा राजा तो छत्रपती शिवाजी राजा, छत्रपती शिवाजी राजा, छत्रपती शिवाजी राजा. एकदा छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. सन्माननीय दीपक तांबे यांच्याकडून दोनशे पन्नास रुपयाचं पारितोषिक मिळाले, मंडळाच्या वतीने स्वीकारतो. अतिशय उत्कृष्ट गायन बुवांनी केलेलं आहे. गजराच्या माध्यमातून चांगलंच प्रबोधन केलेलं आहे. त्याचप्रमाणे मला भरपूर काय काय बोललेले आहे. नाही नाही म्हणता त्यांनी त्यांनी सांगितलेलं मला, स्वतःच मुभा दिलेली की तू काय पण बोल, मी तुला काय नाही बोलणार म्हणून. स्वतःच मुभा दिली आणि शेवटी स्वतःच मला काय ना काय म्हणाले. माझं लग्न पण करून टाकलं. एकदा मला ती बायको तरी आणून द्या कोणती माझी लग्न केलेली. अजून माझं वय वय पण नाही लग्नाचं झालं आणि डायरेक्ट माझं लग्न लावलं तुम्ही. आता बायकोनी बरं वाटलं पण शेजारनी आहे काय यार, शेजारनी शेजारनीच आहे. आता ती माझ्या मागे लागली तर मी काय करू आता तिचा? आता मगाचपासून सांगता तुम्ही माझी बाबा छोटी वही, मी एक एकच एवढूच, दोन दोन वही खोलून बसलात. माझी हैसर एकच वही आहे, ती पण बंद केलेली असा. काय करता आता?
आता बुवांचं पहिलंच भजन आरेमध्ये झालेलं आहे, आर्यामध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावरती एक पोरगी प्रेम करत होती. त्यांच्या पहिलीच बारी झाल्याबरोबर तिने त्यांना सगळं सांगून टाकलं, सांगितलं की आमचं तुझ्यावर प्रेम आहे, माझं तुझ्यावर प्रेम आहे. त्यावेळेस ती म्हणाली मला कुठेतरी फिरायला घेऊन जा. त्यावेळेस बुवा तिला फिरायला घेऊन जायला स्कूटर काढली आणि तिला स्मशानामध्ये घेऊन गेले. आता स्मशानामध्ये घेऊन गेले. ती आता ती पोरगी आता तिला त्यांना बोलते, मला फिरायला घेऊन जायला सांगितलं, तू स्मशानामध्ये कुठे घेऊन आलास? ते बोलतात, तेव्हा ते बोलतात या जागेवरती येण्यासाठी माणसांना मरावं लागतं, तिथे तुला मी जितेपणी आणलंय, एवढं लक्षात ठेव. आता काय करणार बुवा सांगा. असो, बुवांनी अतिशय उत्कृष्ट असं गायन केलेलं आहे. समाज प्र समाज प्रबोधन देखील चांगलं केलेलं आहे. सगळ्यांना काही ना काहीतरी चांगलं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे महिला वर्ग जास्त प्रमाणावर आहे, त्यामुळे त्यांनी महिलांसाठी खूप काय चांगलं प्रबोधन केलंय, त्याचा सगळ्यांनी बोध घ्यायला पाहिजे. आता जास्त काय बोलणार नाही कारण भरपूर वेळ झालेला आहे. डायरेक्ट अभंगाला सुरुवात करतोय. या ठिकाणी माझ्या घरातील सर्व माणसं या ठिकाणी उपस्थित झालेली आहेत. माझी आई, माझी ताई, आत्यापासून सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ. बुवा, ओ बुवा, गजरामध्ये थोडा वाचकला ना. आता तुमका अभंगात दाखवते आवाज कसं लावायचा तो. हा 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 हा.
हा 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 आम्ही देहाचे केले दुकान, आम्ही देहाचे केले दुकान, आम्ही देहाचे केले दुकान. आत साठविले ब्रह्मज्ञान, आत साठविले ब्रह्मज्ञान. एक एके पे पहिला बजाला, एक एके पे पहिला बजाला, एक एके पे पहिला बजाला, एक एके पे पहिला बजाला. आम्हा विठ्ठल भेटला, आम्हा विठ्ठल भेटला. आत साठविले ब्रह्मज्ञान. वा ओ बुवा, व्हरायटी व्हरायटी. आत साठविले ब्रह्मज्ञान, आत साठविले ब्रह्मज्ञान, आत साठविले ब्रह्मज्ञान, आत साठविले ब्रह्मज्ञान. पुण्यसत्वाची केली तागडी, पुण्यसत्वाची केली तागडी, पुण्यसत्वाची केली तागडी, पुण्यसत्वाची केली तागडी. ब्रह्म तोलनिया बांधिली पुडी, ब्रह्म तोलनिया बांधिली पुडी. आस साठविले ब्रह्मज्ञान, आस साठविले ब्रह्मज्ञान, आस साठविले ब्रह्मज्ञान, आस साठविले ब्रह्मज्ञान. तुझा दास मी वाणिया भला, तुझा दास मी वाणिया भला. आ आ आ बुवा चक्रधार चक्रधार. पदनी पदसा पदनी पदसा पदसा सारे निसा धनी पद म प ग म रे ग सा रे नि सा स रे म द प म द प नि द सा नि रे सा स रे म द प म द प नि द सा नि रे सा स रे म द प म द प नि द सा नि रे सा सा नि ध नि सा नि ध नि सा द प सा नि ध नि सा नि ध नि सा द प सा नि ध नि सा नि ध नि सा सा ध नि सा सा ध नि सा नि ध नि सा नि ध नि सा द प सा नि ध नि सा नि ध नि सा द प सा नि ध नि सा नि ध नि सा सा ध नि सा सा ध नि सा नि ध नि सा नि ध नि सा द प सा नि ध नि सा नि ध नि सा द प सा नि ध नि सा नि ध नि सा सा ध नि सा सा ध नि.
पदनी नी नी पद सा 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 पद नी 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 पद सा सा पद रे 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 सा रे सा रे नि सा नि सा धनी धनी पद पद प प धनी सा नि धनी सा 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 प प धनी सा नि धनी सा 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 प प धनी सा नि धनी सा सा धनी सा सा धनी सा नि धनी सा नि धनी सा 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 नि धनी सा नि धनी सा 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 नि धनी सा नि धनी सा सा धनी सा सा धनी सा नि धनी सा नि धनी सा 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 नि धनी सा नि धनी सा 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 नि धनी सा नि धनी सा सा धनी सा सा धनी. नाम केशवा चरणी मी नटला, नाम केशवा चरणी मी नटला. आत साठविले ब्रह्मज्ञान, आत साठविले ब्रह्मज्ञान. ब्रह्मज्ञान आत साठविले गेले दुकान, गेले दुकान. कार्यक्रम करण्याची सुवर्ण संधी दिली त्याबद्दल या मंडळाचे मनपूर्वक आभार मानतोय आणि छोटासा गजर घेऊन भजनाची सांगता करतोय. जर माझं काही चुकलं माकलं असेल तर मला माफ करा आणि जेवढं माझं चांग मी जेवढं चांगलं बोललोय ते तुम्ही आपल्यासोबत घेऊन जा आणि जे वाईट बोललो असेल, जर माझ्या तोंडातून काही चुकीचा शब्द निघाला असेल तर ते तुम्ही इथेच ठेवून जा. आणि बुवा तुम्हाला पण माफी असावी काय बोललो चुकून माकलं असेल.
ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. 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 ज्ञानेश्वर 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 माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. बुवा, आम्ही तुम्हाला काही चुकून बोललो असेल तर माफी असावी. धन्यवाद.
सबस्क्राईब करा.